शिक्रापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत अवैध धंदे जोरात. शिक्रापूर पोलीस स्टेशनचे पी एस I Pansare हे दारू, जुगार, मटका, लॉज क्लब यांची वसुली करतात. यांच्या नेतृत्वाखाली हे दोन नंबर धंदे सुरू असल्याची धक्कादायक बातमी समोर आली. शिक्रापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी या अवैध धंद्यांना परमिशन दिली असा आरोप इथल्या स्थानिक नागरिकांनी केला. पी एस I Pansare हे गेली चार ते पाच वर्षांपासून शिक्रापूर पोलीस स्टेशनला ठाण मांडून बसले आहेत. त्यांची बदली का होत नाही हा प्रश्न निर्माण झालाय. या अवैध धंद्यामुळे गुन्हेगारी वाढत आहे. एका जुगार मटक्याच्या अड्ड्यात घुसून गुंडांनी कोयत्यांनी लाकडांनी मारहाण केली. यात एका नागरिकाचा हात मोडला आणि जबरदस्त मार लागलेला असताना मात्र पी I Deepratan Gaikwad यांनी साधे कलम लावले. तीनशे सात कलम का लावले नाही? पोलिसांनी गुंडाची बाजूने निकाल लावला असं दिसून येत आहे. पी एस I Pansare यांची तात्काळ बदली करावी अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली. पी I Deepratan Gaikwad यांची तात्काळ बदली करण्यात यावी अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली. या अवैध धंद्यामुळे गुन्हेगारी वाढत आहे. या धंद्यामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. एस पी संदीप गिल साहेबांनी शिक्रापूर पोलीस स्टेशनच्या पी I Deepratan Gaikwad व पी एस I Pansare यांच्यावर कायदेशीर कारवाई करून त्यांची बदली करावी.
आज आपण पुण्यातील एस पी ऑफिस या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी शिरूर हद्दीमध्ये अवैध धंद्यांना ऊत आला आहे. तसेच या ठिकाणी सदर पोलीस स्टेशनच्या आशीर्वादाने अवैध धंदे मोठ्या प्रमाणात चालू आहे. त्या ठिकाणी एका गरीब मजूर कामगाराला मारहाण झाली आहे आणि त्याविषयी या ठिकाणी पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने आमरण उपोषण करण्यात आलं आहे.
आमची पहिली मागणी दीपरतन गायकवाड, पानसरे, पाटील साहेब यांना यांचं म्हणजे यांची बदली म्हणजे यांना सस्पेंड करा. नंतर जे परमेश्वर बनसुडे आहे त्याला जेवढी जबर मारहाण झाली आणि त्याला न्याय कोण देणार? त्याला न्याय मिळालाच पाहिजे. त्याची त्याच्या रोजीरोटीचा प्रश्न आहे. त्याचे लेकरं बाळे शिक्षण करते, त्याला असं झालं की ते म्हणजे वायबल झाला आहे, त्याला म्हणजे बोलण्याची सध्या त्याची मनस्थिती बरोबर नाही. आणि दीपरतन गायकवाड जाणून बुजून खोट्या धंदे, खोट्या गुन्ह्याचे खरे गुन्हे करतो, खऱ्या गुन्ह्याचे खोटे गुन्हे करतो. असं हे पी आयचं शिक्रापूर हद्दीतल्याचं असं चाललेलं आहे. त्या हद्दीमध्ये शिक्रापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये असा विषय चाललेला आहे.
मग या दीपरत्न गायकवाड पी आयची बदली झाली पाहिजे ना असं तुमचं म्हणणं आहे का?
दीपरतन गायकवाडची बदली झाली पाहिजे आणि पानसरेची झाली पाहिजे आणि पाटीलची झाली पाहिजे आणि अवैध धंदे टोटल बंद.
हे हे दीपरत्न गायकवाडच्या आशीर्वादाने चालतात असं तुमचं म्हणणं आहे का?
हा, त्यांच्या आशीर्वादाने.
बरं, आता आपण तुम्ही एस पी ऑफिसवर आहात. या ठिकाणी एस पी संदीप से गिल आहेत, त्यांना तुम्ही काय सांगणार आहात प्रमुख?
हेच सांगणार आहे, आता जे सांगले तेच सांगणार आहे.
आणि त्यांनी जर कारवाई केली नाही तर तुम्ही पुढची दिशा काय?
लढा चालूच राहणार आहे. इथे मेले तरी पण चालणार, उप उपोषण सोडणार नाही.